तुम्ही रेल्वेतून तिकीट किंवा पास काढून प्रवास करीत असाल तर तुम्हाला रोज दहा हजार आणि आठवड्यातून एकदा पन्नास हजारांचं बक्षीस जिंकण्याची मोठी संधी चालून आली. मध्य रेल्वेनं the lucky यात्रा योजना सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. या योजनेअंतर्गत दररोज एका प्रवाशाला बक्षीस देण्यात येणार आहे. विना तिकीट प्रवाशांवर अंकुश ठेवण्यासाठी ही विशेष योजना तयार करण्यात आली आहे.
मुंबई मंडळावरनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ही एक नाविन्यपूर्ण स्कीम किंवा उपक्रम हाती घेतलेला आहे. प्रत्येक दिवशी एक विजेता किंवा एक लकी असा प्रवासी आपण निवडणार आहोत. त्याला प्रत्येक दिवशीचं जे प्राईज आहे ते दहा हजार रुपयांचं आहे. याचसोबत आपण प्रत्येक आठवड्यानंतर देखील असा एक प्रवासी निवडणार आहोत, ज्याचं जे प्राईज आहे ते पन्नास हजार रुपयांचं असेल.
मध्य रेल्वेच्या या योजनेला प्रवासी कसा प्रतिसाद देतात याबाबत उत्सुकता आहे.